तुमची माझ्याविषयीची, माझ्यावर असणारा प्रामाणिक प्रेम, माझ्याविषयी असणारी लॉयल्टी हे कुठे हलली नाही. मी तुमच्यासाठी फार काही करू शकले या पाच वर्षात. त्या पाच वर्षाचाही व्याजासकट वसूल करून घेऊ, एवढी पाच वर्ष मला द्या. रात्र वैऱ्याची आहे, जास्त ही उगाच खुश होऊ नका और एवढी मोठी सभा झाली ताईची विड्याला, असा काही विचार करू नका. हे जबाबदारी घेणारच सगळे. नमिता मुंदडा आमदार इथे आहेत, आडेसकर साहेब आहेत, आमचा जिल्हा परिषदचा सदस्य विजयकांत भाऊ आहे, आमचा संदीप आहे, हे सगळे पुन्हा पटायुक्त आहेतच आहेत या गावात. हे सगळे मिळून या सर्कल मधले सगळे लोक मिळून एकत्र येतील. तुमच्या आपसात काही भानगडी असो, भांडणं असो, त्या बाजूला ठेवा आणि ही मोठा एक निवडणूक आहे म्हणून हातामध्ये घ्या. आपल्याला एकदा दूध पोळलंय का नाही, मग आता ताक पण फुंकून प्यावं लागेल का नाही? मग आपण सगळ्यांनी ही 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 सभा विजयाचीच आहे, ही विजयाचीच सभा आहे. बघा फटाका वाजला, ही सभा विजयाची आहे, पण हा विजय सन्मानजनक पाहिजे. तुमच्या ताईला शोभेल एवढ्या मताचा विजय तुम्ही मला दिला पाहिजे, हा माझा हक्क आहे. आणि तुम्ही मला विजय दिल्यानंतर तुमचं प्रत्येक मत हे मी माझ्यावरच कर्ज समजेन आणि ते कर्ज मी विकासाने तुमच्या परतफेड त्याची करेन. हा विश्वास मी तुम्हाला द्यायची गरज नाही, तो तुमच्या मनात ठासून भरलेला आहे. मी राजकारणात जेव्हा आले, अचानकच आले. मुंडे साहेबांनी मला राजकारणामध्ये अचानक आणलं. आदल्या दिवशी सांगितलं, दुसऱ्या दिवशी आणलं. तसंच अचानक मी लोकसभा लढायला उभी राहिले. मला लोकसभा लढेल असं वाटलंच नव्हतं. अचानक लोकसभेला उभी राहिले. माझ्या जीवनामध्ये अचानक घटना घडत गेलेल्या आहेत. अचानक जेव्हा अपेक्षा नव्हती तेव्हा मला पराभवाचाही सामना करावा लागलेला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आता मी जेव्हा इथे उभी आहे तेव्हा माझ्या मनामध्ये चार गोष्टी आहेत ज्या मला करायच्या आहे आणि म्हणून मला मतदान हवंय. मी सांगितलंय, फॉर्म भरायच्या दिवशी कोणी सांगत नाही हो एवढी डेअरिंग कुणात नाही. मी सांगितलंय मी पुढच्या लोकसभेला माझ्यासाठी परिवारासाठी तुम्हाला मत नाही मागणार, पण एवढे पाच वर्ष त्याच बुद्धी भेदाला बळी पडू नका. आपण रिव्हर्स गिअर मध्ये गाडी चालवू शकत नाही, फार पार्क करू शकतो. लक्षात घ्या, तुम्ही रिव्हर्स गिअर पार्किंग मधून निघण्यासाठी किंवा पार्किंग करण्यासाठी करत असता. रिव्हर्स मध्ये जाता का इथून परळीपर्यंत? नाही जाऊ शकत. आपण पुढे गेलेलो. मी दोन हजार नऊ मध्ये जेव्हा काम करायला सुरू केलं, गावात येत एवढी दुर्गंधी यायची, गावामध्ये शौचालय नव्हते, माझ्या माय माऊलीची विटंबना होत होती. पण ते सर्व प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी स्वच्छता अभियान केलं म्हणून आज गावांमध्ये शौचालय आहे, ती परिस्थिती आहे. पहिले काहीच नसायचं. त्यानंतर गावाला जायला रस्ते नसायचे. आता हर घर जल, हर घर नल हे मिशन आहे. तुमच्या प्रत्येकाच्या ग्रामपंचायतमध्ये नळाच्या योजना झाल्या, घरोघरी पाणी झालं. आता घरात पाणी येत असताना या माझ्या माऊलीला सांगितलं की जा तू आडावर पाणी शेंदायला, तर जाताल का? तुम्हाला जर तुमची मुलगी द्यायची तर तुम्ही गावात देताना काय विचार करता? घरात नळ आहे का? घरामध्ये गॅस आहे का? घरामध्ये टॉयलेट आहे का? हे विचार करताल की नाही? का देताल मुली? नाही बाबा, आडावरचं पाणी शेंदावं लागतं माझ्या पोरीला, सवय नाही. विचार करताल की नाही? मग आता तुम्ही मागे जाऊ शकत नाही. म्हणजे निवडणुका कशा मागे चालल्या रे? निवडणुका कुठल्या मुद्द्यावर लढायला पाहिजे? या जगामध्ये, या देशामध्ये आपण एक आर्थिक सत्ता बनायला जात आहोत, त्या मुद्द्यावर लढायला पाहिजे. या देशामध्ये जे कधी नाही होऊ शकलं, उद्ध्वस्त झालेलं केदारनाथ एक वर्षात उभं केलं मोदीजींनी, जे कधीच होऊ शकलं नाही ते सर्व जर ज्या जगामध्ये होऊ शकतं तर आपण त्याचा विचार केला पाहिजे. मला माहिती आहे आपले इथे मुद्दे आहेत, मला माहिती आहे इथे आक्रोश आहे समाजांच्या मध्ये, स्वतःच्या अस्तित्वाच्या बाबतीत, स्वतःच्या भविष्याच्या बाबतीत, स्वतःच्या लेकरांच्या बाबतीत. पण तो हक्क तुम्हाला कायद्याने मिळवण्यासाठी मी सुद्धा तुमच्या पाठीशी उभी आहे. मी कोणत्याही जातीमध्ये कधी भेद केलेला नाही. मला माहिती आहे तुमच्या मनामध्ये चिंता आहे, सोयाबीनचं काय करावं, आहे का नाही? सोयाबीन ठेवलंय आपलं, भाव काही वाढला ना. तुमच्या मनामध्ये चिंता आहे, अरे कापसाचं काही खरं नाही. तुम्हाला वाटायला कांदा गेला, आता काय करावं? नक्कीच शेतकऱ्यांच्या मनात चिंता आहे. पण शेतकऱ्याच्या मनातली चिंता सुद्धा शेतकऱ्याचं हित जपणारेच लोक ती पूर्णपणे तडीला नेऊ शकतात. मला तर वाटतंय माझा पायगुण खूप चांगला राहील. मी आले की सोयाबीनचा विषय मिटतच आहे. बघा तुम्ही, मी दिल्लीत बसून सोयाबीनच्या शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी लढेन. त्याच्या आधीच लढेन, आधीच लढेन. मला असं वाटतं शेतकऱ्यांचा विमा, शेतकऱ्यांचं अनुदान, शेतकऱ्यांच्या पिकाला भाव, याच्यासाठीच आमचं आयुष्य गेलंय. मुंडे साहेबांनी तर कर्जमाफीसाठी केवढे मोठं आंदोलन केलेलं आहे. कर्जमाफी केली ना आमच्या सरकारच्या वेळी पण आम्ही केली. उठवून सभेत सांगायचो कुणाचं, चला हा तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आले का नाही. आता तुमची लेक चालली दिल्लीला. दिल्लीवरनं का आणायचं मग तुमच्यासाठी? मला दिल्लीवरनं काही नको, ते बंगला गाडी काही नाही मला. मला माझ्या या बीड जिल्ह्यामध्ये पाणीच पाणी करायचंय. मला माझ्या बीड जिल्ह्याच्या शेतकऱ्यासाठी मला जमिनीमध्ये पाणीच पाणी करायचंय. सगळ्या त्या गोदा काठ पलीकडचा तिथे बॅरेजेस बांधायचे, इकडे पाणी आणायचंय, तलावांच्या उंच्या वाढवायच्या, तलावांच्या साठवण तलावाच्या दुरुस्त्या करायच्या, प्रत्येक ठिकाणी पाणी मिळाल. माझी तर इच्छा आहे सर, पण तुम्ही देत नाहीत ना. एकदा दहा पाच वर्ष माणसाला मिळाले ना तर ते म्हणजे शेतीला सुद्धा नळाने पाणी देता येईल, इतकं काम आपल्याला करता येईल. मला पाणी आणायचंय. दुसरं, मला रोजगार आणायचा आहे. तुम्ही ऊस तोडायला जायचं नाही तर तुम्हाला.